नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. Adhorekhitचा आजचा विषय आहे लोकहितवादी आणि लोकहितमोदी. मित्र हो, 1850चे लोकहितवादी, वर्ष 1850 आणि वर्ष 2025चे नरेंद्र मोदी, या दोघांमध्ये काही सारखेपणा आढळतो का असा विचार सकाळी माझ्या मनात आला. कारण होतं, पुण्याला जी राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी आहे त्याच्यामध्ये 3 वर्षाचा सैनिकी अभ्यासक्रम पूर्ण करून जी तुकडी बाहेर पडली आणि त्याचा दीक्षांत समारंभ काल झाला, त्यात एक महिला सैनिकांची तुकडी आहे. महिला आता सैन्यात शिरणार आहेत आणि सीमांचं, देशाच्या सीमांचं रक्षण करणार आहेत, पुरुषार्थ प्रवणता प्रगट करणार आहेत. आपल्याला स्त्रियांविषयीचे आपले जे दृष्टिकोन आहेत, प्रचलित दृष्टिकोन, ते संपूर्णपणे बदलावे लागणार आहेत. एकंदर सगळ्या जगाविषयीचे आपले ग्रह आता बदलावे लागणार आहेत. स्पर्धात्मक जगामध्ये आपण प्रवेश करतो आहोत, तंत्रज्ञानात्मक जगामध्ये आपण प्रवेश करतो आहोत. आपल्याला वैश्विक वातावरण आमूलाग्र बदलतंय आणि त्या वैश्विक वातावरणाशी आपल्याला समरस व्हावं लागेल. आणि हे हिंदूंच्या एकंदर प्रकृतीला विसंगत आहे. हिंदूंची प्रकृती ही औदासिन्यानं भरलेली आहे आणि तिच्यामध्ये शोधक वृत्तीचा अभाव आहे. हे कोणी सांगितलं प्रथम? इंग्रजांचं राज्य सुरू झालं 1818मध्ये आणि पहिल्या पिढीचे जे भारतीय विचारवंत निर्माण झाले त्यात एक लोकहितवादी हे त्यांचं नाव होतं, लेखक म्हणून घेतलेलं टोपण नाव. त्यांचं खरं नाव गोपाळ हरी देशमुख. त्यांनी प्रभाकर साप्ताहिकामध्ये 1850च्या सुमाराला निबंध लिहिले. ते निबंध शतपत्रे म्हणून ओळखले जातात. भारत पारतंत्र्यात पडला आणि भारताची एकंदर पुच्छ प्रगती जी होते आहे ती प्रारब्धवादी दृष्टिकोनामुळे होते, तर तो टाकावा लागेल दृष्टिकोन आणि पुरुषार्थ प्रधान विचारधारेशी समरस व्हावं लागेल असं खणखणीतपणे सांगणारे लोकहितवादी होते. ते अगदी खोलात गेले होते. त्यांनी सांगितलं की महाभारताच्या काळामध्ये आपण सर्व दृष्टीनं पुढे होतो, प्रगत होतो, राज्यकर्ते चांगले होते, शस्त्र संपन्न होते, कोणी आक्रमण करण्याचा विचार करत नव्हतं, विचारवंतांना मान होता, सभ्यता होती, भौतिकदृष्ट्या, आध्यात्मिकदृष्ट्या, साहित्यिकदृष्ट्या सर्व क्षेत्रामध्ये आपण पुढाकार आपला होता. व्यास हा केवढा तरी मोठा, व्यासोच्चिष्टम जगत सर्वम असं जे म्हटलं जातं ते व्यास, महामुनी व्यास हे त्या काळाने निर्माण केलेलं एक फार मोठं अपत्य आहे. महाभारताचा काळ ओसरल्यानंतर का कोणास ठाऊक पण हळूहळू हिंदू समाजामध्ये शैथिल्य यायला लागलं, कर्मकांडाचा प्रभाव वाढला. राजा हा विष्णूचा अवतार असं आपण मानलं, मग तो राजा कोणी असो, अध्यात्माचं अजीर्ण झाल्यामुळे आपल्याला आपलं आणि परक्यांचं हा भेद समजेनासा झाला. आपल्यातली शोधक वृत्ती कमी झाली. आपल्या सीमांच्या बाहेर कोण आहे, संबंध जग काय आहे, कोण कुठे राज्य करतात. लोकहितवादींनी म्हटलंय की आज आपल्यावर इंग्रज लोक राज्य करत आहेत, पण एकेकाळी इंग्रज लोक हे गुलामासारखे विकले जायचे आणि गुलामांच्या बाजारामध्ये खरेदी करणाऱ्यांना जर विचारलं याचा मूळचा गाव कोणता, मूळचा देश, आणि तो इंग्लंड आहे, हा इंग्रज आहे असं जर कळलं तर इंग्रज लोकांना विकत घेतलं जात नसं, कारण इंग्रज लोक निर्बुद्ध आहेत अशी त्यावेळच्या जगाची समजूत होती. ते इंग्रज त्यांनी विज्ञानाची कास धरल्यानंतर आज केवढे प्रबल झाले आणि आज आपल्यावर राज्य करतायत असं लोकहितवादी सांगत असत. लोकहितवादीने आपले जे दोष काढले त्यात म्हटलंय आपल्याला हुन्नर करता येत नाही. हुन्नर म्हणजे स्थानिक पातळीवर रोजगार निर्माण करणं आपल्याला जमत नाही. खरं म्हणजे आपण या देशामध्ये निसर्ग संपत्ती, नैसर्गिक संपत्ती इतकी विपुल आहे की त्याच्यातून जर रोजगार निर्माण करायचा म्हटला तर आपल्याला दुसऱ्या देशांकडे आयातीसाठी बघण्याची आवश्यकता नाही. निसर्गानंच आपल्याला स्वयंपूर्ण स्वावलंबी जगता येईल.
अशी साधन सामुग्री विपुल प्रमाणात दिलेली आहे. पण आपल्यामध्ये ती वृत्ती नाही, रोजगार निर्माण करणं ही वृत्ती नाही. आणि ब्रिटिशांनी आपल्याला नोकर केलं. आपली जी मानसिकता आहे ती सरकारी नोकरीपुरती मर्यादित आहे. आज आपण म्हणतो जे की मी शिकतोय ते पोटासाठी, तर लोकहितवादी म्हणायचे तुम्ही पोटासाठी शिकत असाल तर ती मजुरी आहे, तुमच्यात आणि मजुरामध्ये फरक नाही. तुम्ही ज्ञान मिळवा, तुम्ही विद्येची उपासना करा, आपल्या आजूबाजूला काय चाललंय त्याचा शोध घ्या आणि आजूबाजूला याचा विस्तार वाढत वाढत सगळ्या जगाचा विचार करा, कुठे काय चाललंय, कोणते विचार आहेत. अशा रीतीनं 7 बेड्या ज्या आहेत त्यांनी सांगितलंय की हे तोडा, हे विचार नका करू. हे जे सगळं आहे हे माझ्या डोळ्यासमोर आलं की आज नेमकं तसंच आहे. आजची जी परिस्थिती आपण बघतो आहोत, आजची परिस्थिती काही सर्व अर्थानं चांगली नाहीये. आता ही महिलांची सैनिकी तुकडी हा एक क्रांतिकारक पाऊल आहे आणि आपल्याला विचारामध्ये पूर्णपणे बदल करावा लागणार आहे. यापुढे स्त्रीकडे बघताना आपल्याला जी पारंपरिक दृष्टी आहे ती घेऊन चालणार नाही. ती समानतेच्या भूमिकेवर आपल्याला स्त्रीकडे बघावं लागेल आणि तिला जो मान द्यायला पाहिजे तो द्यावाच लागेल, कारण ती आपल्या सीमांचं रक्षण करणार आहे. पुरुषात आणि तिच्यात काहीही फरक नाही. आज काय परिस्थिती आहे पहा, वाईट परिस्थिती आहे काही अर्थानं. आज आपल्या न्यायाधीशांवर महाअभियोग भरण्याची वेळ आलेली आहे. न्यायाधीश सुद्धा भ्रष्ट होतात, भ्रष्टाचार माजलाय सगळीकडे. आपल्याकडे मुख्य आपला दोष म्हणजे आपण श्रीमंत होतो म्हणून आपल्या सिव्हिक सेन्स येत नाही. नागरिकत्वाची जी वृत्ती असते, नागरिकाचा जो धर्म असतो, सभ्यता, दुसऱ्याचा विचार, स्वच्छतेचा विचार, नियमांचा विचार, वाहतुकीचा विचार, ते आपल्याकडून होत नाही आणि एकंदर औदासिन्य आहे. हे सगळं बदलायचं. जसं लोकहितवादींनी ब्रिटिश लोक कशी लूट करतात भारताचे, हे लोकहितवादींनी फार सुंदर पद्धतीनं सांगितलेलं आहे. इथलाच कच्चा माल घ्यायचा, इथल्याच लोकांकडून काम करून घ्यायचं, परदेशात घ्यायचा, पण त्याचा आर्थिक फायदा इथल्या लोकांना नाही. इथले लोक गरीबच.
आता ब्रिटिशांची राज्य करण्याची पद्धती, त्यांनी भारतीयातून चांगले नोकर, चांगले कारकून निर्माण केले. तशी पद्धती काँग्रेस राजवटीने केली. काँग्रेस राजवटीनं सृजनशीलतेला उत्तेजन दिलं नाही. आपण सगळ्या विश्वाला गवसणी घालू शकतो इतकी बुद्धिमत्ता आपल्याकडे आहे, तांत्रिक कौशल्य आपल्याकडे आहे, पण त्याला उठाव दिला नाही. आज मोदी ते करतायत. मोदींना कळलंय की भारताला जागतिक महासत्ता व्हायला पाहिजे असेल तर लोकल ते ग्लोबल, लोकल टॅलेंट्स ज्या असतात त्यांना जास्तीत जास्त त्यांचं प्रगटीकरण होईल या दृष्टीनं संधी, प्रचंड संधी निर्माण करा. हे मोदी ओळखतायत आणि मोदी त्याप्रमाणे वागतायत. हे मला वेगळं वाटलं मोदींचं. म्हणून लोकहितवादी, त्यांच्यावर आणखीन एक दोन व्हिडिओ करावे लागतील त्यांच्या निबंधांवर. पण लोकहितवादी आणि लोकहित मोदी असं जे मी शीर्षक दिले त्याचं कारण आपल्या समाजामध्ये वारंवार असे समाज सुधारक निर्माण होत असतात जे आपले दोष दाखवतात आणि आपल्याला सुधारणांचे मार्ग दाखवत असतात. आणि नुसते मार्ग दाखवून चालत नाही, तर आपल्याला त्या मार्गावरून चालण्यासाठी आपल्या पायात बळ येईल, आपल्या मनाला उभारी येईल, आपल्यासमोर काहीतरी संकल्प असेल, यशोमंदिर असेल आणि तिथपर्यंत जायचं, तो दम आपल्याला टिकवता येईल या दृष्टीनं सतत लक्ष देऊन आपल्याला चेतावणी देणं हे नेतृत्वाचं काम असतं. ते काम आज मोदी करतायत. त्यामुळे एक पाऊस पडला आणि मेट्रोमध्ये पाणी तुंबलं वगैरे हे वाईटच, पण तेवढ्या याच्यावरून संपूर्ण राजवटीच्या लेखाजोखाविषयी मत बनवणं हे बरोबर नाही. व्यापक दृष्टीनं आपल्याला बघायला पाहिजे. तर त्याचा मी विचार करत असताना आणि महिलांची सैनिकी तुकडी बाहेर पडली 148व्या दीक्षांत समारंभात पुण्यामध्ये काल, ते पाहिल्यानंतर माझ्या लक्षात आलं जग, भारतातलं जग बदलतंय, आमूलाग्र बदलतंय. मग हे बदल घडवण्याला कारणीभूत नरेंद्र मोदी आहे. त्यांची जी भविष्याचा वेध घेण्याची दृष्टी आहे ती दृष्टी, मग असा कोण झाला तर मग मला लोकहितवादी त्यांचे जुने वाचलेले निबंध मला आठवले आणि म्हटलं की या दोघांमध्ये काहीतरी साम्य आहे, ते तुमच्या लक्षात आणून द्यावं असं वाटलं, म्हणून हा छोटासा व्हिडिओ मी केलाय. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.